रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज ramnavami स्पेशल सुंदर असा पारंपरिक श्रीरामांचा पाळणा म्हणणार आहे, तर घ्या पाळण्याचा आनंद. पहिल्या दिवशी बोलली भागा, नका बायानो करू गदंगा, दशरथ राजाला जाओनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाओनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे दशरथा मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे दशरथा मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी बोलली, सीतारामाची रावणानं नेली, हनुमंताने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. हनुमंताने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाडा नायला गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाडा नायला गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी फुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्याच वेळेची, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्याच वेळेची, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला राजा, संगे घेवोनी वानर फौजा, बिभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो.
11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी 12 घरच्या मिळून नारी, palna बांधला कौसल्यादारी. त्याला लावली रेशम दोरी, हलवी ती palna सुंदर नारी, जो बाळा जो जो रे जो. हलवी ती palna सुंदर नारी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
पाळण्याचे हे पुष्प मी श्रीरामाचरणी अर्पण केले आहे. तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशाच सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel. Jai Hari.